महाराष्ट्र राज्य विधानसभा निवडणुकीमध्ये राज्यातील जनतेने भाजपा महायुती सरकारला जनमताचा स्पष्ट कौल दिला असून राज्यात महायुतीच्या नेतृत्वात स्पष्ट बहुमताचे सरकार स्थापन होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. या निवडणुकीमध्ये बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपा महायुतीचे अधिकृत उमेदवार आकाशदादा फुंडकर यांनी त्यांचे प्रतिस्पर्धी माजी आमदार तथा महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार दिलीपकुमार सानंदा यांचा जवळपास पंचवीस हजार मतांनी पराभव केला आहे. मतमोजणीच्या पहिल्या फेरीपासून आकाश फुंडकर आघाडीवर होते. शेवटी तेविसाव्या फेरीत पंचवीस हजार सहाशे एकोणवीस इतकी आघाडी घेत आकाश फुंडकर यांनी विजय मिळविला आहे. या मतदारसंघामध्ये भाजपा महायुतीचे आकाश फुंडकर, महाविकास आघाडीचे दिलीपकुमार सानंदा आणि वंचित बहुजन आघाडीचे देवराव हिवराडे यांच्यामध्ये तिरंगी लढत झाली होती. तर मतमोजणीनंतर खामगाव विधानसभा मतदारसंघ पुन्हा एकदा दिवंगत भाऊसाहेब फुंडकर यांचे पुत्र आकाशदादा फुंडकर यांनी प्रचंड मताधिक्याने विजय संपादन करून खामगाव मतदारसंघावर निर्विवाद वर्चस्व सिद्ध केले आहे. MCN news मराठीकरिता शेख अजीज, शेख मोहम्मद, खामगाव.
बाबत की आपल्याला यश मिळालं, त्यावर एक थोडक्यात आम्हाला सांगा की कसं हे सगळं हा प्रक्रिया होती.
जनतेला हे लक्षात आलेलं आहे की महायुती सरकारच प्रत्येकाच्या जीवनामध्ये खऱ्या अर्थानं समृद्धी आणू शकते आणि हा समृद्धी महामार्ग देवेंद्रजींनी जो केला आहे त्याच्याच पावलावर पाऊल पाहाल की या समाजातील अंतिम घटकातील प्रत्येकाला न्याय देणे, त्यांच्या जीवनाचं भलं करणे, त्यांना या मुख्य प्रवाहात आणणे, ही जी अंत्योदयाची संकल्पना आहे, हा जो विचार आहे, हा घेऊन आम्ही काम करतोय, महायुती काम करते. आणि आज आमच्या लाडक्या बहिणी असतील, आमचा शेतकरी बांधव असेल, या सर्वांनी आम्हाला आशीर्वाद दिले. सरकारने केलेला विकास, सरकारने केलेला मदत, सरकारच्या पाठीशी ताकदीनं सगळ्यांच्या उभं राहते याची ही पावती आहे. आणि आज आपण पाहतोय की एक सुनामी आली आणि महाविकास आघाडीच्या खोट्या नरेटिव्हला साफ केलं आणि आम्हाला सगळ्यांना आशीर्वाद दिला.
धन्यवाद.